नमस्कार, मी श्रद्धा वझे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रत्येक राज्यानं सर्व पायाभूत सुविधा असणारं, जागतिक मानकं पूर्ण करणारं किमान एक पर्यटन स्थळ विकसित करावं, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज राज्यांना सांगितलं. नवी दिल्ली इथं नीती आयोगाच्या दहाव्या प्रशासकीय परिषदेच्या बैठकीचं अध्यक्षपद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भूषवलं, त्यावेळी ते बोलत होते. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सात बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. या अंतर्गत भाजपाचे खासदार बैजयंत पांडा, CONGRESS खासदार शशी थरूर आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वातली तीन सर्वपक्षीय शिष्टमंडळं आज पहाटे परदेशी रवाना झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उद्यापासून तीन दिवसांसाठी MAHARASHTRA च्या दौऱ्यावर येत आहेत. उद्या ते नागपूर इथं येणार असून सव्वीस मे रोजी नांदेडमध्ये विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण यांनी आज नांदेड इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातले शहीद जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर आज ब्राह्मणवाडा इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गुरुवारी पहाटे जम्मू काश्मीरमधील किश्तवाड सेक्टरमध्ये सीमेवर दहशतवाद्यांविरोधात लढताना त्यांना वीरमरण आलं होतं. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी अठरा सदस्यीय कसोटी क्रिकेट संघ आज जाहीर केला आहे. संघाचं कर्णधारपद शुभमन गिलकडे देण्यात आलं असून यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंतकडे उपकर्णधारपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.